शक्तिपीठ महामार्गाबद्दल कोल्हापुरातील आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा एक वर्षापासून सुरू आहे, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. या सगळ्यांमध्ये सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि आत्ता आमचा मुख्य फोकस हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस बऱ्याच वेळा पुढे येत नाही आहेत आणि ते इतरांना पुढे करून काही वेळा बोलायला सांगतात. कंत्राटदार आणि व्यापारी हे एकत्र येऊन काही लोकांना बोलायला सांगत असतील तर आमचाही त्याला नाईलाज आहे. असे काही लोक जर शक्तिपीठ महामार्गाला समर्थन करत असतील तर त्यांचा देखील जो काही गैरसमज झाला आहे की विकास करण्यासाठी हा शक्तिपीठ महामार्गच पाहिजे आणि या महामार्गाशिवाय विकास होऊ शकत नाही आहे. गेले दहा पंधरा वर्ष यांचे काही कोणी हात बांधलेले नव्हते विकास करायला आणि त्यामुळे पर्यायी रस्ते असताना आपल्याला शाहू महाराजांची भूमी असलेला, कारण शाहू महाराजांनी या ठिकाणी कोल्हापूरचा शाश्वत विकास केलेला आहे आणि फडणवीसना हा कोल्हापूरचा शाश्वत विकास नको आहे. त्यांना विदर्भासारखं कोल्हापूरची जी सुजलाम सुफलाम धरती आहे ती भकास करायची आहे का, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून शक्तिपीठ महामार्गाचं काही जे आता एक वर्षानंतर जे जागे झालेले आहेत त्यांनी थोडासा अभ्यास करावा असाच आम्ही त्यांना सल्ला देईल. शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये विचलित होणार नाहीत, इकडे तिकडे लक्ष देणार नाहीत. आम्हाला बऱ्याच गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. आमचा फोकस हे देवेंद्र फडणवीस आणि शक्तिपीठ महामार्ग कायमचाच हद्दपार करणे याच्यावरती आहे. महत्त्वाचा भाग जो आहे की या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येऊन एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की शक्तिपीठ महामार्ग वगळतो किंवा रद्द केलेला आहे प्रचारादरम्यान. आता त्यांच्याच पक्षातील लोक जर त्यांना जर खोटं ठरवायला जर पुढे आले असतील तर याला आमचा नाही इलाज आहे. पक्षांतर्गत काय घडतंय हे यथावकाश आता थोड्या दिवसात समजेलच, पण आमचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध असताना आमच्या शेतातून शेतकरी जे आहेत ते जाऊ देणार नाहीत. कुठेतरी व्यापारी आणि कंत्राटदारांनी एकत्र येऊन मीटिंग करायची, याला आम्ही अजिबात भीक घालत नाही. याला अनुलेखाने मारण्याचंच काम आम्ही करणार आहोत आणि त्यामुळे जे काही शहरात बसून करायचे ते करू देत. शक्तिपीठ महामार्ग आम्ही अडवलेला आणि होऊ देणार नाही आहोत.